Yogurt, health care and yummy. गोचीज, भारतातील एक विश्वासार्ह दुग्धोत्पादक नाव, 2025च्या तीव्र उष्णतेला हरवण्यासाठी एक आनंददायी आणि आरोग्यदायी मार्ग घेऊन आले आहे. त्यांच्या आधीपासूनच प्रभावी श्रेणीचा विस्तार करत, गोने आता चविष्ट योगर्टची एक नवीन मालिका सादर केली आहे, जी गायीच्या दुधाच्या पौष्टिकतेने परिपूर्ण आहे. या उन्हाळ्यात गो योगर्टच्या मलईदार, आरोग्यदायी गुडनेसचा आनंद घ्या, जो एक परिपूर्ण दुग्धजन्य मिष्टान्न आहे आणि चविष्ट तसेच पौष्टिक आहे. पौष्टिक गाईच्या दुधापासून बनवलेले गो योगर्ट थंड आणि ताजेतवाने पदार्थाचा आनंद घेण्यासाठी एक उत्कृष्ट मार्ग आहे. मनमोहक फळांच्या चवींचा आनंद घ्या. गो योगर्ट तीन तोंडाला पाणी आणणाऱ्या फळांच्या चवीमध्ये लॉन्च होत आहे, जे तुमच्या जिभेला तृप्त करतील. मँगो, मँगो, उन्हाळ्यातील फळांचा राजा, आता एका मलईदार योगर्टमध्ये. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी, एक क्लासिक आवडता, गोड आणि आंबट चवीने परिपूर्ण. ब्लूबेरी, ब्लूबेरी, तुमच्या दिवसासाठी एक आनंददायी आणि अँटीऑक्सिडंट समृद्ध भर. प्रत्येक सोयीस्कर 80 ग्रॅमचा कप फक्त 25 रुपयेच्या MRPवर उपलब्ध आहे, ज्यामुळे या आरोग्यदायी आनंदाचा कधीही आनंद घेणे सोपे होते. योगर्ट, एक आरोग्यदायी दुग्धजन्य मिष्टान्न. गो योगर्ट केवळ एक चविष्ट पदार्थ नाही, तो एक आरोग्यदायी पर्याय देखील आहे. गाईच्या दुधापासून बनवलेले योगर्ट आपल्या अनेक आरोग्यदायी फायद्यांसाठी ओळखले जाते, ज्यात कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्सचा चांगला स्रोत असणे समाविष्ट आहे, जे आतड्यांच्या आरोग्यास मदत करतात. आरोग्य बिघडवल्याशिवाय दुग्धजन्य मिष्टान्नाचा आनंद घेण्याचा हा योग्य मार्ग आहे. तुमच्या आवडीनुसार गो योगर्टचा आनंद घ्या. तुम्ही ते साधे पसंत करा किंवा तुमच्या आवडत्या उन्हाळ्यातील फळासोबत. गो योगर्ट अत्यंत बहुमुखी आहे. ताज्या उन्हाळ्यातील फळांच्या टॉपिंगसह थंड योगर्टचा आनंद घेण्याची किंवा तुमच्या आवडत्या स्नॅक्सला त्याच्या मलईदार गुडनेसमध्ये बुडवण्याची कल्पना करा. Recipe spotlight: go mango yogurt सोबत मँगो फ्रूट क्यूब्स, 2025च्या उन्हाळ्याची चव. उन्हाळ्यातील अंतिम ताजेपणासाठी ही सोपी आणि चविष्ट रेसिपी वापरून पहा. Mango foodie, healthy mango yogurt delight. सामग्री: 1 कप ताजे आंबे, लहान तुकड्यांमध्ये कापलेले. 1 cup 80 gram go mango yogurt. कृती: 1. ताज्या आंब्याचे तुकडे हळुवारपणे गो मँगो योगर्टमध्ये मिसळा. 2. तत्काळ सर्व्ह करा आणि उष्णकटिबंधीय चव आणि मलईदार थंडीचा आनंद घ्या. उन्हाळ्यातील पहिली निवड आता आणखी चांगली झाली आहे. पिकलेल्या आंब्याची नैसर्गिक गोडवा गो मँगो योगर्टच्या मलईदार पोत सोबत मिळून एक खरोखरच अप्रतिरोधक पदार्थ तयार करते. पुणे शहरासाठी आनंदाची बातमी! पुणे शहरातील सर्व रहिवाशांसाठी गो योगर्ट आता तुमच्या विश्वासार्ह नॅशनल सुपरमार्केटमध्ये उपलब्ध आहे, जे लॉ कॉलेज रोड आणि कर्वे रोड, SNDT college जवळ सोयीस्करपणे स्थित आहे. नॅशनल सुपरमार्केट, 1992 पासून तुमचा परिसरातील किराणा माल विक्रेता. कर्वे रोड, लॉ कॉलेज रोड आणि प्रभात रोडच्या नागरिकांना 3 दशकांहून अधिक काळ सेवा देत असलेले नॅशनल सुपरमार्केट सर्वोत्तम किराणा सामान, खाद्यपदार्थ आणि अपवादात्मक सेवेसाठी तुमची पहिली निवड आहे. आणि आता ते तुमच्यासाठी गो योगर्टची रोमांचक नवीन मालिका घेऊन आले आहेत.
गो योगर्ट सोबत उष्णतेला हरवा. या उन्हाळ्यात आरोग्यदायी, चविष्ट आणि ताजेतवाने पदार्थासाठी गो योगर्टला तुमची पहिली पसंतीचा पदार्थ बनवा. तुम्ही आंबा, स्ट्रॉबेरी किंवा ब्लूबेरीचे चाहते असाल, तुमच्यासाठी गो योगर्टची एक चव नक्कीच आहे. पुणे शहरातील तुमच्या जवळच्या नॅशनल सुपरमार्केटला भेट द्या आणि गो योगर्टच्या थंड गुडनेसचा आनंद घ्या. गो चीजवर एक नजर. एका नम्र सुरुवातीपासून घराघरात पोहोचलेले नाव. गो चीज हा पराग मिल्क फूड्स लिमिटेडचा एक प्रमुख ब्रँड आहे, ज्याची स्थापना 1992 मध्ये महाराष्ट्रातील मंचमधील स्थानिक शेतकऱ्यांना मदत करण्याच्या उदात्त हेतूने झाली. दूध उत्पादकांनी सामना केलेल्या समस्यांचे निराकरण करण्याच्या उद्देशाने सुरू झालेला हा प्रवास एका यशस्वी दुग्धोद्योग व्यवसायात रूपांतरित झाला. बदलत्या ग्राहकांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन पराग मिल्क फूड्सने त्यांच्या पारंपरिक गोवर्धन लाईनच्या पलीकडे जाऊन चीज उत्पादनांची एक आकर्षक श्रेणी समाविष्ट करत मार्च 2010 मध्ये गोचीज ब्रँड लॉन्च केला. गुणवत्तापूर्ण चीजची एक वैविध्यपूर्ण श्रेणी. गो चीजने भारतातील सर्वात मोठी कच्च्या चीज उत्पादन क्षमता असलेल्या मंचमधील त्यांच्या अत्याधुनिक सुविधेत 100% गाईच्या दुधापासून बनवलेल्या चीजची विस्तृत निवड सादर करण्यासाठी विस्तार केला आहे. त्यांच्या उत्पादनांमध्ये हे समाविष्ट आहे: Processed cheese, processed cheese, slice, blocks, cubes, spreads, dips, angles. Mozzarella cheese, mozzarella cheese, blocks, shredded, diced, pizza blend सहित. Cheddar cheese, cheddar cheese, blocks, slice, विविध चवी आणि तीव्रतेसह. नैसर्गिक gourmet cheese, natural gourmet cheese, Colby, Monterey Jack, Gouda, Emmental. Flavoured cheese spreads, flavoured cheese spreads, विविध प्रकारचे स्वादिष्ट पर्याय. श्रेडेड चीज, श्रेडड चीज, वेगवेगळ्या खाद्यपदार्थांसाठी सोयीस्कर मिश्रण. मुलांसाठी चीज, चीज फॉर किड्स, मजेदार आणि चविष्ट पर्याय जसे चीजूज. मजबूत बाजारपेठ आणि अलीकडील कामगिरी. गो चीजने भारतातील चीजच्या बाजारपेठेला महत्त्वपूर्ण आकार दिला आहे, ग्राहकांना विविध प्रकारचे पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. Q1 FY 25 पर्यंत गो चीजने चीज श्रेणीमध्ये मजबूत 35% बाजारपेठ राखली. मूळ कंपनी पराग मिल्क फूड्सने सकारात्मक आर्थिक कामगिरी दर्शविली आहे. FY 24 मध्ये निव्वळ नफ्यात 70.1% वाढ आणि परिचालन उत्पन्नात 8.5% वाढ झाली आहे. ही वाढ Q3 FY 25 मध्ये देखील सुरू राहिली, ज्यात महसुलात 11% वाढ आणि नफ्यात 6% वाढ झाली. धोरणात्मक जाहिरात आणि ग्राहक सहभाग. 30% बाजारपेठ राखली. मूळ कंपनी पराग मिल्क फूड्सने सकारात्मक आर्थिक कामगिरी दर्शविली आहे. FY 24 मध्ये निव्वळ नफ्यात 70.1% वाढ आणि परिचालन उत्पन्नात 8.5% वाढ झाली आहे. ही वाढ Q3 FY 25 मध्ये देखील सुरू राहिली, ज्यात महसुलात 11% वाढ आणि नफ्यात 6% वाढ झाली.
धोरणात्मक जाहिरात आणि ग्राहक सहभाग. पराग मिल्क फूड्स विविध माध्यमांद्वारे गो चीजचा सक्रियपणे प्रचार करते, ज्यात दूरदर्शनचा समावेश आहे. अलीकडील घडामोडींमध्ये नोव्हेंबर 2024 मध्ये लॉन्च झालेल्या टीव्ही जाहिरातीचा समावेश आहे, जी सोनी टीव्हीवरील बिग बॉस 18 च्या प्रोमोसारख्या लोकप्रिय शो दरम्यान प्रसारित झाली, ज्यात रोजच्या जेवणात गो चीजची बहुमुखी प्रतिभा दर्शविली गेली. कंपनी सोनी टीव्हीच्या कौन बनेगा करोडपती केबीसी सारख्या लोकप्रिय कार्यक्रमांदरम्यान देखील धोरणात्मकपणे जाहिरात करते, जेणेकरून व्यापक प्रेक्षकांपर्यंत पोहोचता येईल. सध्याच्या आकर्षक ऑफर्स उत्साह वाढवत, गोचीज सध्या एप्रिल 2025 पर्यंत गोचीज स्लाइस आणि गो पिझ्झा चीज ब्लॉक्स सारख्या अनेक लोकप्रिय उत्पादनांवर खरेदी करा एक मुफ्त मिळवा, बाय एक गेट एक फ्री ऑफर चालवत आहे, ज्यामुळे ग्राहकांना त्यांच्या आवडीच्या वस्तूंचा साठा करण्याची ही एक उत्कृष्ट वेळ आहे. गो योगर्ट सोबत उष्णतेला हरवा आणि गो चीजच्या गुणवत्तेचा आनंद घ्या. या उन्हाळ्यात तुम्ही नवीन गो योगर्ट सोबत एक ताजेतवाने आणि आरोग्यदायी पदार्थाच्या शोधात असाल किंवा आकर्षक ऑफर्ससोबत तुमच्या आवडत्या गो चीज उत्पादनांचा साठा करत असाल, गो सतत गुणवत्ता आणि चव देत आहे. नवीन गो योगर्टचा अनुभव घेण्यासाठी आणि भारतभर उपलब्ध असलेल्या गो चीजच्या विस्तृत श्रेणीचा शोध घेण्यासाठी.